नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत योजना या चालू झालेल्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला दोन दुधाळ गाई म्हशीचं वाटप केलं जाणार आहे. त्यासोबतच तुम्हाला दहा शेळी एक बोकड किंवा दहा मेंढी एक नर मेंढा या गटाचं सुद्धा तुम्हाला वाटप केलं जाणार आहे. तर हे मित्रांनो पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती तुम्हाला हे गट वाटप करण्यात येतं मित्रांनो. आणि या योजनेसाठी मित्रांनो ऑनलाईन फॉर्म हे भरणे चालू झालेले आहेत मित्रांनो. तो फॉर्म कसा भरायचा ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ डीपमध्ये अपलोड करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ पाहून मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही तो फॉर्म भरू शकणार आहात. तर मित्रांनो या योजनेचा फॉर्म हा तीन मे पासून चालू झालेला आहे. दोन जूनपर्यंत तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येणार आहे. आज वीस तारीख आहे मित्रांनो, आता राहिलेत फक्त बारा दिवस. त्यामुळे तुम्ही जर का पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजनांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन निघालेले आहेत त्या योजनेसाठी तुम्ही अजून फॉर्म भरला नसाल तर मित्रांनो सर्वात पहिलं तो फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या योजनेचा फायदा झाला पाहिजे. मित्रांनो तो फॉर्म कसा भरायचा व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी केव्हा एस एम एस येणार आहे त्याची तारीखसुद्धा सांगण्यात आलेली आहे. त्यासोबतच जेव्हा मित्रांनो लाभार्थी यादी जाहीर केली जाते ती लाभार्थी यादी कोणत्या तारखेला जाहीर केली जाणार आहे ती तारीखसुद्धा तुम्हाला आपल्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही सर्वात आधी पाहून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सरकारी योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती अप टू डेट अपलोड केली जाते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.